नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड टू पॉईंटसाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली असून हे कार्ड अधिक सुरक्षित आणि वापरण्यास सोपं असणार आहे. पण तुमच्या मनात प्रश्न असतील की या पॅन कार्डसाठी किती पैसे द्यावे लागतील, हे नवीन पॅन कार्ड कसं असेल, यासाठी अर्ज करावा लागेल की नाही आणि तुमचा जुना पॅन कार्ड नंबर बदलणार नाही का, असे बरेच प्रश्न तुम्हाला पडले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे समजणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, नवीन पॅन कार्ड टू पॉईंट झिरोसाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली असली तरी घाबरण्याचं काही कारण नाही. तुमचं जुनं पॅन कार्ड नंबर जसा आहे तसाच राहणार आहे. यामध्ये फक्त क्यू आर कोड आणि काही खास वैशिष्ट्ये जोडली जाणार आहेत. या क्यू आर कोडमध्ये तुमची सगळी माहिती साठवली असेल, त्यामुळे कर भरणं असेल, बँक अकाउंट उघडणं असेल किंवा कंपनी नोंदणी करणं असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला सोप्या होणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, यासाठी किती पैसे मोजावे लागतील? मित्रांनो, सरकारने स्पष्ट केलं आहे की यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तुम्हाला कुठेही अर्ज करायची गरज नाही. हे पॅन कार्ड थेट तुमच्या पत्त्यावर मोफत पाठवलं जाणार आहे. तसेच तुमचं जुनं पॅन कार्ड बंद सुद्धा होणार नाही. नवीन पॅन कार्ड मिळेपर्यंत तुम्ही जुन्या पॅन कार्डचा वापर करू शकता. म्हणजेच तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. मित्रांनो, या नवीन पॅन कार्डचे काही फायदे सुद्धा आहेत, ज्यामध्ये हे कार्ड टेक्नॉलॉजी अपग्रेड असणार आहे, त्यामुळे कार्ड वापरणं अजून सोपं होणार आहे. सर्व व्यवसायासाठी बिझनेस रजिस्ट्रेशन आणि ओळख यासाठी हे कार्ड उपयुक्त असणार आहे. तसेच या सर्व पॅन कार्ड संबंधित सेवांसाठी एकाच ठिकाणी सोय होणार आहे. Extra Q R code security features यात असून तुमचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन सुरक्षा प्रणाली तयार करण्यात आली आहे. या नवीन पॅन कार्ड टू पॉईंट झिरोमुळे फसवणुकीला नियंत्रण येणार असून फसवणुकीचे सर्व प्रकार रोखले जाणार आहेत. नवीन latest technology Q R code security यामुळे पॅन कार्ड आता जास्त उपयोगी आणि सिक्युअर होणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यावे लागणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.